आप्तस्मरणीय आपल्या सर्वांचे मार्गदर्शक कुंभार गुरुजी यांच्या 27व्या पुण्यतिथीनिमित्त आज या ठिकाणी आपला हा घरगुती सोहळा आहे. आपण सगळेजणच गुरुजीवर प्रेम करणारे, संस्थेवर प्रेम करणारे आणि पंडित भाऊ प्रेम करणारे या ठिकाणी सगळे मंडळी आहे. मी अतिशय 2-3 मिनिटांमध्येच माझं मनोगत संपवणार आहे, कारण वेळ खूप झालेला आहे. कीर्तन झालं आहे आपल्या सर्वांना, यानंतर भोजन करायच्या नंतर भजन देखील आहे, त्यामुळे थोडक्यामध्ये मी माझं मनोगत व्यक्त करतो. या ठिकाणी ज्यांना गुरुजींच्या नावानं पुरस्कार दिला आहे ते हरिभक्तपरायण महंत
थांबा एक मिनिट, आवाज यायला आवाज एक मिनिट, धीर धरा जरा, धीर धरा थोडं एक मिनिट.
विष्णू देवानंद भारती महाराज, त्याचप्रमाणे ज्यांना वारकरी सेवा पुरस्कार दिला ते हरिभक्तपरायण श्री बाळासाहेब गंगारामजी मोहिते पाटील आणि ज्यांची आळंदीच्या श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीच्या विश्वस्तपदी निवड झाली असे हरिभक्तपरायण चैतन्य महाराज कबीरबाबा, हरिभक्तपरायण पुरुषोत्तम महाराज पाटील आणि नुकतीच ज्यांची ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीच्या मुख्य व्यवस्थापकपदी निवड झाली या तिन्ही सन्माननीय व्यक्तीचा सन्मान गुरुजींच्या संस्थेच्या वतीनं आणि आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी संपन्न झालेला आहे. भाऊंनी आत्ता सांगितलं की 2 वर्षापूर्वी आम्ही भाऊंना सुचवलं की या ठिकाणी कबीरबांनी आणि मी की सेवा पुरस्कार या ठिकाणी दिला पाहिजे, कारण शेवट कुठली संस्था असो, संघटना असो, ही सेवा देणाऱ्या व्यक्तींच्यावरच चालते. तसं गुरुजींच्या या संस्थेला देखील अनेक लोकांच्या अनेक वेगवेगळ्या पद्धतीची सेवा या ठिकाणी असते. त्याच्यातला एक प्रतिनिधी म्हणून दरवर्षी कुणा ना कुणाचा तरी सन्मान व्हावा अशी एक आमच्या मनामध्ये, कबीरबांच्या मनामध्ये कल्पना आली आणि ती या ठिकाणी भाऊंनी स्वीकारली, संस्थेने स्वीकारली. त्याबद्दल मी प्रथमतः आपल्या सर्वांच्या वतीने भाऊंच्या आणि संस्थेचा धन्यवाद व्यक्त करतो. आणि या ज्यांचे ज्यांच्या सन्मान झाले त्यांचा देखील या ठिकाणी मी सन्मान करतो. याचा अर्थ भाऊ काय आमच्या सगळ्याच सूचना पाळतात आणि भाऊ करतात त्याला आमची संमती असतं असं काही समजायचं कारण नाही. काही काही गोष्टी भाऊ आमच्या परस्पर देखील करतात, उगाच गैरसमज नको.
तर असं ह्या अतिशय चांगल्या अशा सोहळ्यामध्ये आपण सर्वजण उपस्थित राहिलात. आणि आत्ताच भाऊंनी सांगितलं, आणि या चारही मंडळीशी माझा जवळचा संबंध आहे. महाराजांचं सांगितलं की ते दस्तापूर महाराजांकडे होते. माझं भाग्य असं की मारुती महाराज दस्तापूर यांना मी फार जवळून पाहिलं. आमच्या ठाकूरबाच्या फळावर ते असायचे. माझ्या आजोबांच्या बरोबर आम्ही त्या ठिकाणी लहानपणी जायचं आणि मारुती बाबा तिथं खाटावर असे आमचे चुलते आहे त्या ठिकाणी बसलेले असायचे, उघडे असायचे ठाकूरबांच्या मठामध्ये, त्यांनाही जवळून पाहिलं. महाराज आपणही भाऊंना लहानपणी सांभाळलेलं आहे, आम्ही तरुणपणी सांभाळले. आणि पुरुषोत्तम दादा आमचे, त्यांचे आजोबा माझे गुरु, ते मला नेहमी म्हणतात की आपण गुरु बनतो नाही, तुम्ही ज्या गादीवर बसला ती काय राजकारणातली गादी नाही. राजकारणाच्या गादीमध्ये शिष्य गुरुला ओव्हरटेक करून पुढे जातो, संप्रदायाच्या गादीमध्ये होणार नाही. तुम्ही देखील आम्हाला गुरुस्थानी आहात, पूज्य आहात. त्याचप्रमाणे चैतन्य महाराज यांचे आमचे पिढ्यानपिढ्याचे संबंध आहेत. त्यांच्या कुटुंबाकडून आम्हाला माळ जरी नसली तरी त्यापेक्षा ज्ञान असेल, वैराग्य असेल, या कुटुंबाचं फार मोठं योगदान या वारकरी संप्रदायामध्ये, समाजकारणामध्ये तर आहेच आहे, ते काही कोणी नाकारू नाही शकत, पण वारकरी संप्रदायामध्ये खूप मोठं योगदान त्यांचं आहे. आणि अशी दोन्ही द्वयी आज ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीवर गेलीत आणि आपल्याला फरक जाणवायला लागला, काही ना काही घडतंय, चांगलं घडतंय. आणि समाज देखील अतिशय उत्स्फूर्तपणे त्यांच्या या सेवा, याचा अर्थ पहिले विश्वस्त चांगले नव्हते का, तर निश्चितपणे ते पण चांगले होते. त्यांनी त्यांच्या त्यांच्या प्रत्येकाच्या कारकिर्दीमध्ये उत्तम काम केलं, त्यांच्या त्यांच्या शक्तीनुसार, त्यांच्या त्यांच्या युक्तीनुसार, त्यांच्या त्यांच्या कुवतीनुसार. परंतु हे दोघंजणं आणि बाकीचे चारी मंडळी आल्यापासून या ते अतिशय एक जिन्सीपणानं हा कामकाज आपण चाललेलं आहे. आणि समाज देखील आज आम्ही पाहतोय की 11 किलोचा सोन्याचा कळस बसवायचा म्हटल्यानंतर बऱ्याच लोकांना वाटलं की आपल्या ज्ञानेश्वर महाराजांचे, तुकोबारायांचे भक्त हे गरीब आहेत, कसं होईल, कसं नाही होईल, कसं काय एवढी मोठी संकल्पना. पण आज आम्ही गेली आठवड्याभर 15 दिवस आले पाहतोय की भरभरून लोकांनी, म्हणजे आज तर दिवसभर आम्ही पुरुषोत्तम महाराज आणि आम्ही होतो की आम्हाला वेळ पुरला नाही. एक माणूस गेला की दुसरा कुटुंब यायचं, दुसरं गेले की तिसरं कुटुंब यायचं, तिसरं गेले की चौथं कुटुंब यायचं. आज सकाळी ढोक महाराजांनी सुरुवात केली आणि ढोक महाराजांनी सांगितलं की तुम्ही चिंता करू नका, सर्व पूर्ण होईल. असं एक उत्तम काम आज या सर्वांच्या वतीनं होतोय. माझं देखील या ठिकाणी एक विनम्र या ग्रामस्थ या नात्यानं माझी विनम्र आपल्याला आव्हान आहे की या सर्व कार्यामध्ये आपण देखील सहभाग या ठिकाणी नोंदवावा. आपल्याला यथाशक्ती आपण स्वतः, आपलं कुटुंब असेल किंवा आपली जी जी शिष्य परिवार असेल यांना आपण आव्हान करून या माऊलींच्या या कार्यामध्ये आपण सगळ्यांनी सहभाग करावा. आणि पुनश्च एकदा मी या संस्थेचाच एक घटक नात्यानं आपल्या सर्वांचे स्वागत करतो आणि ज्या ज्या मंडळींना आज पुरस्कार केला आहे त्यांचं अभिनंदन करून या ठिकाणी थांबतो.